निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मदत कुठे करावी आणि कुठे नाही, तसेच कुणाला करावी, जर केली तर ती मदत योग्य ठिकाणीच केली का, हे देखील महत्त्वाचं आहे. मात्र अशीच एक मदत संगमनेर तालुक्यातील साकूरगावचे सामाजिक कार्यकर्ते तथा भगवान उद्योग समूहाचे संचालक आदिक शेठ खेमनर यांनी केली आहे. त्यांच्या याच दातृत्वाची अक्षरशः साकूर परिसरात मोठी चर्चा सुरू आहे. याला निमित्त आहे ते म्हणजे आपल्या आईचं पुण्यस्मरण. स्वर्गीय शेवंताबाई भगवंता खेमनर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांचे सुपुत्र आदिक शेठ खेमनर यांनी आपल्या आईची आठवण म्हणून व सनातन धर्मात जसे जन्मदात्री आई तसेच गोमातेला आईचा दर्जा दिला गेलाय, त्याच धर्तीवर आपण देखील आता आपल्या आईला गोमातेत शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न सामाजिक कार्यकर्ते आदिक शेठ खेमनर यांनी केलाय. साकूर पठार भागातील कवठे मलकापूर येथे गेल्या काही वर्षांपासून मुस्लिम कुटुंब गोसंगोपन करत आहे. त्यांच्या या गोसंगोपनाची देखील चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मांडवे बुद्रुक येथील मुस्लिम बांधव अमीन शेख यांच्याकडे तब्बल 50 ते 60 गायरान गाय त्यांनी पाळलेले आहेत. परंतु सध्या उन्हाची दाहकता वाढल्यानं या गायांना चारा नाहीये. त्यामुळं हतबल झालेले गोरक्षक अमीन शेख यांनी आदिक शेठ यांना समस्या सांगितली. क्षणाचाही विलंब न करता आदिक शेठ यांनी गायांना चारा उपलब्ध करून दिलाय. तसेच विशेषतः अमीन शेख यांच्यासोबत त्यांची पत्नी उल्फाना शेख देखील खांद्याला खांदा लावून गोमातेची सेवा करत आहे. तसेच राणी संदेश कडेकर व चांद गुलाब शेख हे देखील अहोरात्र गोमातेची सेवा करत आहेत. विशेषतः कुठलाही मोबदला न घेता हे सर्वजण गोसंगोपन करत आहेत. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. दरम्यान आदिक शेठ यांच्या आईचं पुण्यस्मरण नुकतंच साकूर येथे मोठ्या जनसमुदायामध्ये संपन्न झालं. त्यामुळे तेच आईचं पुण्यस्मरण म्हणून मी आजही गोमातेची सेवा करत असल्याचं आमच्याशी बोलताना आदिक शेठ खेमनर यांनी सांगितलं आहे.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमच्या मातोश्री शेवंताबाई भगवंता खेमनर यांना जाऊन एक वर्ष झालं आणि नुकत्याच 14/5ला त्यांचं पुण्यस्मरण, प्रथम पुण्यस्मरण आम्ही साजरं केलं. त्याच्याबरोबर 1 ते 2 दिवस अगोदर पत्रकार किरण पुरी आणि सहदेव जाधव हे आमच्याकडे आले आणि त्यांनी या ठिकाणच्या परिसराचा आणि गाई वासरांचा या ठिकाणी इतंभू सांगितलं का रानावनामध्ये सोडून दिलेल्या गायी आहे ते एका ठिकाणी जमा केलेल्या आहे. गाई वासरं बरेच आहे, 50 ते 60 जनावरं आहे, परंतु त्यांना चाऱ्याची फार मोठी आवश्यकता आहे. परंतु मी त्यांना सांगितलं का खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी जाऊन मी तुम्हाला काही सांगतो. तर आज खऱ्या अर्थाने तो योग या ठिकाणी आज आला. या ठिकाणी आल्यानंतर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रथमतः दुःख झालं आणि एक गोष्टीचा आनंद झाला आहे. दुःख असं झालं आहे की उन्हाचे चटके आता नुकतेच 2-3 महिने फार मोठे होते आणि त्यामध्ये चाऱ्याचा आणि पाण्याचा थोडा अभाव असल्यामुळे या ठिकाणी या गायांची प्रकृती जर बघितली तर ती खालवलेली दिसली. परंतु एक या ठिकाणी आनंद असा होतोय का या गायींचा वासरांचा रानावनामधून गोळा करून ज्या गायी वासरं सोडून दिलेली होती ती जमा करून या ठिकाणी आमच्या गावचे अमीनभाई शेख हा एक मुस्लिम बांधव आहे, यांनी हा माणुसकी या ठिकाणी दाखवून खऱ्या अर्थाने या गोमातेचं या ठिकाणी जमा करून गोरक्षण करण्याचं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. त्याला कुठलीही शासनाची किंवा गव्हर्नमेंटची कोणतीही पूर्तता नसताना देखील या ठिकाणी त्यांनी या गायींचा सांभाळ करताना फार आनंद होतोय. का जन्म देणारी माता असते, कारण ती आपल्याला दूध पाजते म्हणून तिला आपण माता म्हणतो, परंतु जन्मापासून तर मृत्यूपर्यंत अंगावरचं जी दूध देते ती खऱ्या अर्थाने ही गोमाता आहे आणि ह्या गोमातेचा सांभाळ खऱ्या अर्थाने आमच्या अमीनबाईंनी चांगल्या पद्धतीनं चालवलेला आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आमच्या मातोश्री शेवंताबाई ह्या देखील आमच्या दारात आलेला कोणताही पाहुणा असो, भुकेलेला अन्न तहानलेला पाणी दिल्याशिवाय राहत नव्हत्या. आणि मला या ठिकाणी आल्यानंतर एक मनापासून समाधान हे मिळालंय का खऱ्या अर्थाने त्यांनीच मला या ठिकाणी पाठवले की काय, आणि ते योग खऱ्या इथं आलेले आहेत. म्हणून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी आल्यानंतर मनामध्ये एक अशी गोष्ट निर्माण झाली का या गायींना आपण चारा उपलब्ध नक्कीच करून दिला पाहिजे. आणि म्हणून अमीन भाईला मी या ठिकाणी या पिकअपचा चारा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अशाच पद्धतीने पठार भागातील मग ते बजरंग दलाचे असो, इतर तरुण असो, यांनी पुढाकार घेऊन पुढे यावं आणि या गायीसाठी चारा उपलब्ध करून देण्याचं काम केलं पाहिजे. आजही आपण पाहतोय सीमेवर आपला तरुण लढतोय, आपल्या धरणी मातेचं रक्षण करतोय, परंतु आमच्या अमीन भाई या ठिकाणी असताना या गोमातेचं रक्षण करतायत, तेही तेवढंच मोलाचं आहे. आणि त्यांनी या ठिकाणी अजून एक चांगला संदेश दिलेला आहे का आम्ही पाकिस्तानी मुस्लिम नाही, आम्ही भारतीय मुस्लिम आहोत, आम्ही गोमातेचं, धरणी मातेचं आणि जन्म देणाऱ्या मातेचं रक्षण करणारे आहोत. हा देखील चांगला संदेश दिलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देतो कारण नक्की आम्ही या ठिकाणी चारा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एक पिकअप उपलब्ध करून दिलेली आहे. याही पुढे आम्ही तुमच्यासाठी सहकार्याची भावना ठेवू. धन्यवाद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.